मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, इथं कृषी प्रदर्शन भरलं इथं गेवराईमध्ये. हे बघा, इथं मोठं मैदान आहे. हे पहा कसं सजवलं इथं. भरपूर लोक येत आहेत कृषी प्रदर्शन पाहायला. हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी चाळीस रुपये तिकीट आहे मित्रांनो. इथून एंट्री आहे इथून. तर या पाहायला मित्रांनो कृषी प्रदर्शन. हे इथे इकडे मिळते बा तिकीट.
चला पलीकडून, चला पलीकडून, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, पुढे तिकीटाला पुढे.
इथं इथं तिकीट मिळतं मित्रांनो, चाळीस रुपये तिकीट आहे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनी यावे इथं कृषी प्रदर्शनाला.
चला पुढे, चला पुढे, पुढे राहील रिकामी, चला.
तर कृषी प्रदर्शनाचे हे पहा, असे शेतात लागणारे अवजार इथं मिळत आहेत, ट्रॅक्टर आहेत, बरेचसे सामान मिळतं इथं. दहा ते सात टायमिंग आहे त्याचं, सकाळी दहा कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. सकाळी दहा वाजता सुरू होते, संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे कृषी प्रदर्शन. तर मित्रांनो, जरूर यावे इथं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी. हे बघा, बैलाचे मूर्त्या किती हुबेहूब बनवल्यात बैल.
हे पा पाण्याचे फवारे. बरीच लोक यायला येत आहेत कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनी जरूर यावे इथं कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. इकडे पार्किंगची व्यवस्था आहे. तर मित्रांनो, हे प्रदर्शन एक जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत आहे. दसरा मैदान, बीड रोड, गेवराई, जिल्हा बीड. तर जरूर या मित्रांनो, उद्या पाच तारखेपर्यंत चालू आहे कृषी प्रदर्शन. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी. उद्याचा एक दिवस आहे, पाच तारखेपर्यंत चालू आहे, सकाळी दहा ते सात वाजेपर्यंत संध्याकाळी. मित्र, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.